मोबाईल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला दोन लाख ऐंशी हजार रुपयाच्या सोळा मोबाईलसह अटक, तीन गुन्हे उघड, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीमध्ये अज्ञात आरोपींनी घरातून दुकानातून मोबाईल व मोबाईल चोरी केल्याच्या घटना घडल्या आहेत. सदर पथकातून गुन्हा संदर्भात बारकाईने तपास सुरू असताना बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपींचा शोध घेण्यात येतो आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सदरच्या पथकांनी केलेल्या परिश्रमामुळे पथकाला मोबाईल चोरीच्या गुन्हेगाराची माहिती मिळाली. नमूद चोरीतील गुन्हेगार याने चोरलेली मोबाईल विकण्यासाठी बाभळगाव चौक परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. सदरचे पथक तात्काळ नमूद परिसरात सापळा लावून संशयित आरोपीला ताब्यात घेतले. सदर पथकांनी अतिशय कुशलतेने सापळा लावून मोबाईल चोरी गुन्ह्यातील संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्याचं नाव महादेव दिलीप सन्मुखराव, वय बावीस वर्ष, राहणार राजीव नगर, बाभळगाव रोड, लातूर असे असल्याचं सांगितले. त्यांच्या हातामध्ये असलेल्या पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून चोरलेले एकूण सोळा मोबाईल मिळून आले आहे. त्याने सदरचे मोबाईल विविध ठिकाणी चोरी केल्याचं मोबाईल कबूल केले असून मिळालेल्या मोबाईलची पाहणी केली असता पोलीस ठाणे गांधी चौक येथील दोन व शिवाजीनगर येथे एक गुन्हा दाखल असल्याचं निष्पन्न झालंय. यावरून नमूद आरोपीस त्याने चोरलेल्या सोळा मोबाईल व एकूण दोन लाख ऐंशी हजार चारशे नव्याण्णव रुपयांचा मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहे. त्यासाठी पोलीस ठाणे गांधी चौक यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
Subscribe now.